Vrishabh rashi जुलै 2025 हा महिना लवकरच सुरू होणार आहे, जो धार्मिक तसेच ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून खूप खास मानला जात आहे. या महिन्यात अनेक ग्रह देखील त्यांची स्थिती बदलतील. जुलैमध्ये ग्रहांचा राजा सूर्य कर्क राशीत भ्रमण करेल. यासोबतच तो पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रातही उपस्थित राहील. मंगळ 28 जुलैपर्यंत सिंह राशीत राहील. त्यानंतर 23 जुलै 2025 रोजी मंगळ देखील नक्षत्र बदलणार आहे, ज्याचा परिणाम Vrishabh राशीच्या लोकांवर दिसून येईल. Vrishabh rashi जुलैमध्ये Vrishabh राशीच्या लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न केले असतील तर चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित मालमत्तेतील अडथळे दूर होतील आणि गुंतवणुकीतून पैसे मिळतील. या महिन्यात व्यवसायात लक्षणीय प्रगती आणि नफा झाल्यामुळे बाजारात तुमची विश्वासार्हता वाढेल. प्रत्येक क्षेत्रात आदर आणि सन्मान वाढेल. नातेसंबंध पूर्वीपेक्षा चांगले होतील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला एक सरप्राईज गिफ्ट मिळू शकते. एकीकडे तुम्हाला करिअर आणि व्यवसायात चांगल्या संधी मिळतील. Vrishabh राशीला जुलै महिन्यात योजनाबद्ध कामे करावी लागतील. ग्रहांची स्थिती तुमच्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणार आहे. तुम्हाला या महिन्यात योग्य निर्णय घ्यावे लागतील. Vrishabh राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य असेल. तुम्हाला कधी समस्या तर कधी ताजेपणा जाणवेल. त्यामुळे नियमित व्यायाम करा, झोपेच्या वेळा पाळा, यामुळे आरोग्य चांगले राहील. Vrishabh राशीला कुटुंबात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. घरातील वृद्ध व्यक्तींचे आरोग्य जपा. भावंडांशी मतभेद टाळावेत. घरात नवीन पाहुणे येऊ शकतात. घरच्यांशी सुसंवाद ठेवा. तुम्ही शांतता राखण्याचा प्रयत्न करा. Vrishabh राशीच्या विद्यार्थ्यांचे जुलैमध्ये अभ्यासात लक्ष लागणार नाही, त्यामुळे महिना मेहनतीचा असेल. तुम्हाला वेळेचे योग्य नियोजन करून अभ्यास करावा लागेल. तुमचे प्रयत्न तुम्हाला यश मिळवून देतील. एकाग्रतेवर लक्ष केंद्रित करा. मोबाईलचा वापर टाळावा. Vrishabh राशीच्या प्रेमी जोड्यांना या महिन्यात सकारात्मक फळ मिळेल. तुमचे प्रेमाचे नाते अधिक दृढ होईल. तुम्हाला आपल्या जोडीदाराशी मनसोक्त गप्पा मारता येतील. यामुळे तुमच्यातील गैरसमज दूर होतील. Vrishabh राशीच्या वैवाहिक जोड्यांना जोडीदारासोबत खास क्षण घालवता येतील. वैवाहिक जीवन सुखी असेल. Vrishabh राशीच्या व्यक्तींना जुलै महिना हा प्रगतीचा महिना असेल. नोकरदारांना आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करता येतील. तुम्ही वरिष्ठांचे कौतुक मिळवाल, पण काम अधिक असल्याने थोडा ताण जाणवेल. व्यावसायिकांना संधी चालून येतील. तुमचे व्यवहार पूर्ण होतील. परदेशी व्यवहारातून चांगला लाभ होईल. तुम्ही ऑफिसमधील राजकारण टाळावे. आपल्या सहकाऱ्यांशी प्रेमाने वागा. Vrishabh राशीच्या व्यक्तींना आर्थिक स्थितीत थोडे चढ उतार जाणवतील. तुमचे खर्च वाढू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला चांगला लाभही होऊ शकतो. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. चांगला नफा मिळवण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. Vrishabh rashi ग्रहस्थिती पाहता जुलै महिना हा तुमच्यासाठी शुभ राहणार आहे.
व्यवसायात तुम्ही चांगल्या स्थितीत असाल. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या चांगले परिणाम मिळतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. कामातील अडथळे दूर होतील. आरोग्य चांगले राहील. वैवाहिक जीवन चांगले राहील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. Vrishabh rashi जुलै 2025 हा तुमच्यासाठी एक महत्त्वाचा महिना असेल. या महिन्यात तुमच्या कार्यक्षेत्रात नवीन संधी मिळू शकतात. या महिन्यातील खास गोष्ट म्हणजे या महिन्याच्या सुरुवातीला शुक्र स्वतःच्या Vrishabh राशीत भ्रमण करेल, ज्यामुळे उत्तम संधी मिळतील. या महिन्यात तुम्हाला जीवनाच्या अनेक पैलूंमध्ये फायदे दिसू शकतात. तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. करिअरमध्ये कठोर परिश्रमासोबतच समजूतदारपणा देखील आवश्यक आहे. हा महिना आर्थिक बाबींमध्ये विचारपूर्वक पावले उचलण्यासाठी आहे. आरोग्यात चढउतार असू शकतात, परंतु योग्य दिनचर्या आणि आहाराचे संतुलन साधता येईल. प्रेम आणि वैवाहिक जीवनात भावनिक समज वाढेल. या महिन्यात करिअर, कौटुंबिक जीवन, आर्थिक परिस्थिती, प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन, शिक्षण, आरोग्याशी संबंधित खूपच सकारात्मक फळे मिळणार आहेत. या महिन्यात तुम्ही करिअरमध्ये स्थिरता शोधत असाल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्यावर अतिरिक्त जबाबदारी येऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या विकासाचा मार्गही मोकळा होईल. तथापि वरिष्ठांशी संघर्ष किंवा गैरसमज टाळा. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना महिन्याच्या मध्यात चांगली संधी मिळू शकते. व्यापार आणि भागीदारीमध्ये थोडे सावधगिरी बाळगावी. जुन्या ग्राहकाशी पुन्हा संपर्क साधणे फायदेशीर ठरेल. तुमचे विचार स्पष्टपणे मांडा. जुलैच्या शेवटचा आठवडा अविवाहित लोकांसाठी नवीन नातेसंबंध सुरू करण्यासाठी चांगला राहील. कुटुंबात सुसंवाद राखण्याची गरज आहे. घरातील वडीलधाऱ्यांचे आरोग्य चिंतेचा विषय बनू शकते. मुलांसोबतच्या नातेसंबंधात मोकळेपणा आणावा लागेल. जर तुम्हाला कोणताही कौटुंबिक वाद येत असेल तर तो संवाद आणि शांत वृत्तीने सोडवण्याचा प्रयत्न करा. घरी एखादा धार्मिक कार्यक्रम किंवा छोटासा समारंभ होऊ शकतो, ज्यामुळे मानसिक शांती मिळेल. भावंडासोबतचे नाते दृढ होईल. Vrishabh rashi या महिन्यात शुक्रवारी देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करावे. श्रीसुक्ताचा पाठ करावा किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. एकंदरीत पाहता Vrishabh राशीच्या लोकांसाठी जुलै महिना हा सामान्यतः अनुकूल परिणाम देणारा असल्याचे भाकीत केले आहे. या महिन्याचा फायदा तुम्हाला दिसून येईल. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत सूर्याचे भ्रमण कमकुवत असल्याचे दिसून येईल, तर दुसऱ्या सहामाहीत खूप चांगले परिणाम देत आहे. या महिन्यातील ग्रह बदल तुमच्यासाठी अनुकूल स्थिती आणत आहे. या महिन्यातील थांबलेले काम आता वेगाने पूर्ण होऊ शकतील. जे काम तुम्ही करण्यासाठी खूप आधीपासून प्रयत्न करत होतात ते आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे.
तुमच्या मुलांबद्दल चांगली बातमी मिळाल्याने तुमचे मन खुश असेल. येणारा महिना हा सुख आणि यशाच्या आगमनाचा महिना असेल. या महिन्यात तुम्ही चांगले निर्णय घेऊन तुमचे लक्ष्य प्राप्त करावे. या महिन्यात ग्रहांची अनुकूल स्थिती तुमच्यासाठी नवीन संधीचं आगमन करेल. तुम्हाला तुमच्या कामात आणि रचनात्मकता जोडून तुम्हाला नवीन प्रकल्प यशस्वी होईल. तुमचे नवीन प्रकल्प यशस्वी होतील आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकेल. एकंदरीत पाहता जुलै महिना हा वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे.